नमस्कार मंडळी, मालमत्ता एपिसोड मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले म्हणजे खूप काही दिलं आणि ते भर सभेत बोलून सुद्धा त्यांनी दाखवलं आहे. असे परतूरचे आमदार बबनराव लोणीकर यांची संपत्ती किती आहे ते आपण पाहणार आहोत. पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. babanrao lonikar यांनी शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार दिल्याने शेतकरी त्या सहा हजारात एक वर्षभरासाठी कपडे, चपला, पेरणी, पोरांना मोबाईल असं सरकारने दिले असं काहीसं म्हणणं त्यांचं होतं. बबनराव स्वतः शेतकरी सुद्धा आहेत असं त्यांनी निवडणुकीला उभं राहिल्यानंतर त्या प्रतिज्ञापत्रात लिहून दिले. तर मग बघूया, एक आमदार जो जनतेच्या मतातून निवडून येतो आणि निवडून आल्यानंतर त्याची जंगम मालमत्ता, स्थावर मालमत्ता आणि त्यांच्याकडे असणाऱ्या गाड्या, त्यांच्याकडे असणारं सोनं हे नेमकं किती पटीने वाढते तेच आपण बघूया आणि या आमदाराकडे नेमकं ते किती आहे ते आपण पाहूया. तत्पूर्वी त्यांची वैयक्तिक माहिती जी आहे ते आपण पाहूया. त्यांचं संपूर्ण नाव बबनराव दत्तात्रय यादव कंसात लोणीकर. ते ज्या पक्षातून निवडून आले तो पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. त्यांचा संपूर्ण पत्ता मुक्काम पोस्ट लोणी खुर्द, तालुका परतूर, जिल्हा जालना, पिनकोड चारशे एकतीस पाचशे सात. babanrao lonikar यांना दोन पत्नी आहेत. एका पत्नीचे नाव वंदना बबनराव लोणीकर तर दुसऱ्या पत्नीचे नाव मंदाकिनी बबनराव लोणीकर असं आहे. त्यांना दोन अपत्य सुद्धा आहेत. मुलाचे नाव श्रीजय आणि मुलीचे नाव भक्ती असं आहे. त्यांचा मतदारसंघ परतूर नव्याण्णव क्रमांक. babanrao lonikar यांचा व्यवसाय इथं नमूद केल्याप्रमाणे ते शेती करतायत. लक्षात ठेवा, ते शेती करतायत बरं का. आणि त्यांची पत्नी सुद्धा शेती व व्यापार करतात, दोन्ही पत्नी. babanrao lonikar यांचे शिक्षण पाचवी झालेलं आहे. जिल्हा परिषद शाळा एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यांचं पाचवी शिक्षण पूर्ण झालेलं आहे. babanrao lonikar यांच्यावरील गुन्ह्याबाबतच जर बोलायचं झालं तर त्यांच्यावरती एकूण नऊ प्रलंबित खटले आहेत. ही झाली त्यांची संपूर्ण वैयक्तिक माहिती. आता आपण पाहूया त्यांच्याकडे असणारी जंगम मालमत्ता किती आहे. अर्ज भरतेवेळी त्यांच्याजवळ रोख रक्कम होती दोन लाख पन्नास हजार. त्यांची पत्नी वंदना लोणीकर यांच्याजवळ रोख रक्कम होती पन्नास हजार आणि त्यांची दुसरी पत्नी मंदाकिनी लोणीकर यांच्याजवळ होती पन्नास हजार. babanrao lonikar यांच्या बँक खात्यातील एकूण रक्कम म्हणजेच त्यामध्ये एफ डी आले, बचत खाते वगैरे या सर्वांमध्ये छप्पन्न लाख एकोणसत्तर हजार अठ्ठ्याऐंशी रुपये इतकी रक्कम त्यांच्या बँक खात्या वगैरे मध्ये आहे. तर त्यांची पत्नी वंदना लोणीकर यांच्या नावे बँकेत अकरा लाख पस्तीस हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये इतकी रक्कम आहे. दुसरी पत्नी मंदाकिनी लोणीकर यांच्या नावे सहा लाख एकावन्न हजार सहाशे पासष्ट रुपये इतकी रक्कम आहे. त्यानंतर पाहूया त्यांच्याजवळ असलेलं सोनं, मौल्यवान वस्तू या किती आहेत. babanrao lonikar यांच्या नावावर पंच्याहत्तर लाख किमतीचं सोनं आहे. तर त्यांच्या पत्नी वंदना लोणीकर यांच्याजवळ बारा लाख पंचवीस हजार, तर त्यांची दुसरी पत्नी मंदाकिनी लोणीकर यांच्या जवळही बारा लाख पंचवीस हजार किमतीचं सोनं आहे.
बबनराव लोणीकर यांच्या वाहनाबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांच्या नावावर टॉयोटा ग्लान्झा ही बारा लाख पन्नास हजार किमतीची गाडी आहे. ही झाली त्यांची एकूण जंगम मालमत्ता. आता आपण पाहूया त्यांची स्थावर मालमत्ता ही किती आहे. स्थावर मालमत्तेमध्ये शेतजमिनी, व्यावसायिक जमिनी, निवासी जमिनी या सर्व येतात. यामध्ये बबनराव लोणीकर यांच्या नावे चालू बाजार मूल्यानुसार शेतजमीन ही एकवीस एकर आहे आणि त्याची अंदाजे बाजार मूल्यानुसार किंमत आहे बारा लाख साठ हजार रुपये इतकी आहे. एकवीस एकरची किंमत फक्त बारा लाख. साहेबांच्या जमिनीला बहुतेक जास्त भाव नाही वाटतं. आणि अशाच प्रकारे त्यांच्या पत्नी वंदना लोणीकर यांच्या नावे ही सहा एकर जमीन आहे, त्याची किंमत पंधरा लाख आहे इथं नमूद केल्याप्रमाणे. आणि त्यांचा मुलगा श्रीजय यांच्या नावे नऊ हेक्टर जमीन आहे, त्याची किंमत बाजार मूल्यानुसार एक कोटी एकावन्न लाख सत्याहत्तर हजार तीनशे रुपये इतकी होते. बिगर शेत जमीन बबनराव लोणीकर यांच्या नावे दहा लाखाची आहे. व्यावसायिक इमारती यामध्ये वंदना लोणीकर यांच्या नावे एक पेट्रोल पंप सुद्धा आहे. अशा सर्व शेत जमिनी, व्यावसायिक जमिनी, बिगर शेती जमिनी असं संपूर्ण मिळून बबनराव लोणीकर यांच्या नावे एकूण स्थावर मालमत्ता ही सहा कोटी चोपन्न लाख साठ हजार रुपये इतकी आहे. तर त्यांची पत्नी वंदना लोणीकर यांच्या नावे सहा कोटी अठ्ठावन्न लाख सव्वीस हजार एकशे बेचाळीस, तर मंदाकिनी लोणीकर यांच्या नावे दहा लाख आणि त्यांचा मुलगा श्रीजय यांच्या नावे चार कोटी एक्केचाळीस लाख सत्याहत्तर हजार तीनशे रुपये इतकी त्यांची स्थावर मालमत्ता आहे. सोबतच वंदना लोणीकर यांच्यावरती तीन कोटी पंचावन्न लाख सत्त्याण्णव हजार सातशे एकोणपन्नास रुपये इतकं कर्ज सुद्धा आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या जीवावर, जनतेच्या जीवावर निवडून आलेले हे आमदार जर शेतीच करत असतील आणि व्यापारच करत असतील तर असा कोणता व्यापार करतात की त्यांची संपत्ती ही इतकी वाढते? हा खरं तर सर्व जनतेला पडलेला एक प्रश्न आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आणि लोणीकर यांची संपूर्ण प्रॉपर्टी याबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट करायला विसरू नका. लोणीकरांनी जे काही वक्तव्य केलं याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ सुद्धा बनवला आहे. शेतकऱ्यांच्या भावना आपण त्यामध्ये व्यक्त केल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Sagar Hits चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.